नमस्कार मित्रांनो, काही जनावर यायला लागली बघा आमच्या तळ्यावरनं. तो का ती तळ्यावरनं आबा पाठीमाग आहे, पूनम पुढं शेळ्या घेऊन आली या. आज सकाळ धरणं कामातच होतं दिवसभर, त्यामुळे काय व्हिडिओ काढायला जमला नाही बघा. मग आता आलोय जरा इकडं तळ्याकडे आपलं फिरायला. पूनम आले शेळ्या न्यायला. शेळ्या इथनं पळवत नाही लागते त्या, कारण इकडं चुलतेची ज्वारी आहे बघा इकडं ह्या साईडला. आणि पलीकडं तो का ते आपलं घर दिसतंय. ह्या अलीकडची जी ज्वारी दिसते, ह्या डांबा बसली ती चुलतेची आहे. आणि ती पलीकडचं घर, त्या घराच्या थोडा पुढं आपलं पाठीमागच्या साईडला असं लागतं आपल्या शेतात. हे असं झाडवं चुलत्याचं. आणि हे असं रस्ता आहे बघा, ही ढेगारा तळ्याच्या मातीच टाकलेला. आणि हे इकडून बघा पूनम पळायला लागली आता बघा शेळ्याच्या माग. कशा शेळ्या पळती त्या, फुगून आले तरी बी शेळ्या तुम्हाला सांगतो दणके बास पळते नुसत्या. आणि पूनमला लागायला लागले गार, गार लागायला लागले तेव्हा तिनं बुरका कसा घेतलाय बघा साडीचा. स्वेटर घाल म्हणलं तर घालणार. दिवस आता अंधार पडाय टायमिंग झालंय बघा. आणि शेळ्या काय ऐकत नाही, दमान जाऊ दे, लय पळवू नको, जीवली आहे आता पोटात दुखल. कशी पळते बघा ही सगळा, कसा बुरका घातलाय.
ए, सांगू नका ताईला मी सरप्राईज आणलेलं.
ताईला आम्ही सरप्राईज आणलंय, कोणाला काय माहित नाही.
अहो बरं ते 12 वाजता नका म्हणते ती कराय कसं मग?
सकाळ करू मग.
पोरं झोपणार हो आपले, मला असं वाटतं की 12 वाजता नको करायला.
हा मग सकाळचं करू न्याचा शर्ट.
लवकर हा.
हा बोल नको कोणाला गाडी.
मी कपाटात ठेवलंय झाकून, साडीत गुंडाळलंय बॉक्स.
हा हा तसंच राहू दे. अगा ही शेळ्या,
आमच्यात फ्रीज नाही बघ, क्रीमचा केक आणलाय.
<laughs> बघा ही फ्री शेळ्या पळायला दमान पळवू नको. तू पळाली का पळती ती?
अहो दमन चाललं शर्टच्या मध्ये मग.
होय. बघा हे असं रस्ता आहे बघा आपल्याकडचा. आणि हे आहे तलाव बघा. हे आबा आला बघा इकडून, हो का दिसलं का? आबा म्हशी घेऊन आलो बघा. म्हशी दमान येते त्या फुगल्यामुळं. शेळ्या तेवढ्या गडबड करते त्या, शेळ्या तणावत नाही लागतात ना, ज्वारी ती शिरती त्या. कुत्रा हा बिन हाय
अरे म्हशी आल्या बघ म्हशी.
का म्हणते त्या म्हशी?
हिंडून आल्या, फुगून आल्या, पाणी पिऊन आल्या.
आला का पाण्यात घातलं नाही ते आता?
हा.
पाण्यात घातलं नाही ते.
पाण्यात काय जाय ना तिकडं, थंडी वाजते म्हणून. थंडी वाजते म्हणून पाण्यात जाय ना ते कारट्यात.
नाही नाही, कालच्यापासून गारठं बार सुटलंय बर.
हा, ती दुपारी नको लोळी, ती पांढरी शिपट झाली.
शाडवाडात लोळले ते काय.
शाळवाडा ना पाण्यात एका डबऱ्यात.
होय, पर कालच्यान गारवणी बार सुटलंय बरं का बरं.
मग काय, हो पुढं पुढं हो.
नाही मी आता येतो जरा फिरून.
बर.
मीच दमा दमान जाते ती आपली. काय काय दमवती ती.
काय?
आल्यात. हो.
फुगून आली ती बघा सगळा निवांत. बघा ही म्हैस वेलेली आहे, ती सगळ्यात पुढे पळतीये बघा. भरून आल्या कुठनं कोण आणि शेडावाडात ना. ही पण दोन, ही समोरच्या वेन दोन म्हशी दूध देते त्या. तीन म्हशी देते ती एकूण दूध. ही बारकी रेडी आहे त्या. काय मग गार लागते का नाही?
आता नाही, थोड्या वेळ लागते का आता काय?
होय.
मग काय.
येतो जरा फिरून, आज वैताग आला दिवसभर कामात.
आल्यात.
हे आमच्याकडे तळ्याचं असलं डोंगर कुठलं व्हाय, तळ्याचं कचरा आणून टाकलेलं हे असंच. याच्या उभं राहिलं का सगळं दिसतं मग. आले हो. कोण मिस कॉल द्यायला लागलाय बरं आत्ताच? हॅलो हॅलो हॅलो. मर्क्युरी एक जोडा येतो मला सांगतो.
सुभाष देशमुख.
हॅलो, हाय गेला का? ये गे. नाही बसवावं लागतं, ये लवकर, ये ये ये. किती वेळ लागल? हा ये लगेच. हा तर मित्रांनो झालं माझं कॅन्सल आता फिरायचं. ते यायला लागले मिस्त्री, मर्क्युरी बसवून घ्यायचे हो दारात. तुम्हाला सांगतो बलाचा उजेड जास्त पडत नाही तर मर्क्युरी बसवून घ्यायच्या. एक मर्क्युरी मारली त्या सगळ्या दारातनं. त्या दिवशी आणली आहे बघा 1800 रुपयाची मर्क्युरी आणली आहे. सगळ्या दारातनं पडतंय उजेड. घेतो की आता आणून 3-4, माझ्या बड्डे दिवशी आणली होती बघा. 3-4 दिवस झाला आता तसंच आहे. आज येतो उद्या येतो, पळती ती इलेक्शन राड्यात इकडं तिकडं ती पिन. मग आता सकाळ धरणं फोन करतोय. अगं आलं की. अगं मी फिरायला निघालो होतो, ती मरकिरी बसवायला लागले म्हणून माघारी आला, निघालो होतो फिरायला ग. हा बसवायचे बसवायचे, वायर बिअर काढून ठेवा. बघा ही जोंधळं जळायला लागले, काय सांगायचं. तळ्यात गच भरले पर हिरीला पाणी नाही. ह्यो आमच्या त्या पाहुण्याकडून पाणी घेतलं तर वगैरे पाहुण्याकडून त्यांनी पाणी दिलंय बघा. हे चुलत्याला आहे. आमचं झालं भिजायचं. मी या 2-3 दिवस रात्रीचं जागून जागून तुम्हाला सांगतो पूर्ण भिजवून काढलं. मग आता हे चुलत्याला दिलंय त्या पाहुण्याने पिन पाणी भिजवा म्हणलं. होय भिजवलेलं कसं हिरवगार दिसतंय आणि आतलं हो का हे जळाय कसं लागलंय, करपलंय नुसतं पूर्ण कळपून करपून झार गेलंय नुसतं. असली कंडिशन आहे मित्रांनो. पाणी आहे तर सगळं आहे काय, बरोबर आहे ना? पाणी नसेल तर काय नाही बघा. बघा ही मका, मका पण चांगली आली, आपण काय करायचंय, जळायला लागले. हाले हाले वा मसर इद्रा माशा चावती तिथं तुम्हाला सांगतो लय दमवली गत करते ती.
ओ आन्या, आन्या, पाया चप्पल आहे का आन्या?
असं जोडून इकडून आणलाय.
हा.
ती सरळ असं आणायचं होतं रे.
नाही, ते ह्याच्यावर हे होते, राहू दे.
ते हे बांधाकडे इथनंच बरोबर असतं.
का करायचंय?
आणो, ही घे पिशवी.
तेवढंच पडतंय. आणू बघा आमची, बघा बघा आणू कशी पिशवी ती उचल ना तरी नेते बघा. लेकराच लय. आणि ही लेकरं बघा खेळाच्या नादाला सायकली घेऊन बसली ती ती. हाय अरे करंजाय लागा तो झाडाचं पाक माझ्या वाटोळ केलं लागा, झाड मसरात घालून.
पप्पा, मला सायकल येते.
होती लागा, मी झाडं लावते लागा, तुम्ही मसरात चारताय या. ओ आणि तुझं काय रे मध्ये आणि आणि हो.
पप्पा, मी तिला ती बारकं होतं तेव्हा मी त्याला पाणी घालत होती.
हा, मोठं झालंय आता. चक्कूच्या झाडासनी पाणी घालत जावायला जरा. काय आणि आणि आमचं असते बघा लय भारी. आता आली बघा आपली म्हशी, शेळ्या, सगळं कोंडाप झालं बघा त्यांचं. कसं दिसतं एरिया आपला, एकदम स्वच्छ नुसता, ह्याकडंच त्याकडंच. कुठं दिसतंय का तुम्हाला घाण? अजिबात दिसणार नाही. कसं दिसतंय? आटपाडीला गेलतो पार्सल टाकाय बुलेटवर, चटणी एक रिटर्न आलेली माघारी आणली आहे बघा. काय करायचं दिवाळी ह्यात पोचलं नाही काय काय.
बायकोला दवाखान्यात जाऊन आणली ती हसायला लागली आता.
का दवाखान्यात तुला काय नेत नाही वे, लगेच टोमणं मारा लागलीस.
बायको दवाखान्यात गेली. अगं इंजेक्शन लावलं लावलं तर तरतरीच आली मला. एक इंजेक्शन लावलं हा गुलकूज आपल्या अंगात लय जबरदस्त चाललं.
ताय हॅपी बर्थडे ॲडव्हान्स. उद्या काय मी असल नसल पण ॲडव्हान्स मध्ये आपल्याला देतो हॅपी बर्थडे तुला. हड्या! हड! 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 तर मित्रांनो, कसं वाटलं आपला व्हिडिओ? आज सकाळ धरणं लय बिजी माणूस होतो आज. ह्याला ह्याला नाही तिकडं, त्याला तिकडं नाही. आज दिवस माझा असा गेला तुम्हाला सांगतो. म्हणून आता निवांत दिवस मावताना ब्लॉग काढला. आणि कसा वाटला ब्लॉग ती नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि बाय बाय.